आणि नंतर आपण बघणार आहोत पार्थ पवार यांनी केलेल्या ट्विटनंतर Ram Kadam, भाजपचे Ram Kadam यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी. आपण बघणार आहोत त्यांनी ट्विट काय केलंय तर राज्य सरकारनं दखल घ्यावी याची अशी त्यांनी मागणी केली आहे. महाराष्ट्र सरकारनं मराठा आरक्षणाबद्दल आक्रमकपणे पुढे यावं या पार्थ पवार यांच्या मागणीला राज्य सरकार गंभीरपणे दखल घेत किंमत देणार की कवडीची किंमत देणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे आमदार Ram Kadam आहेत. आज बीडमध्ये झालेली आत्महत्या आणि त्यानंतर पार्थ पवार यांचं आलेलं ट्विट, दोन्ही गोष्टींकडे कसं बघता?
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबत हे महाराष्ट्रातलं तीन पक्षाचं सरकार हे पूर्णपणे उदासीन आहे. आजची घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि या ज्या घटना घडतात या घटनांचं पाप या महाराष्ट्राच्या तीन पक्षाच्या सरकारला स्वीकारावं लागेल. युवा नेते पार्थ पवार यांनी जी मागणी केली आहे की महाराष्ट्राच्या सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आक्रमकपणे पुढे यावं, ही युवा नेते पार्थ पवार यांची जी मागणी आहे ही मागणी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या मनामनामधली भावभावना त्यांनी व्यक्त करून दाखवले आणि पूर्ण महाराष्ट्राची तीच इच्छा आहे की ज्या पद्धतीनं हे सरकार आरक्षणाच्या बाबतीमध्ये उदासीन पद्धतीनं वागलेलं आहे तर इथून पुढे निदान पुढच्या आत्महत्या टाळाव्यात, मराठा समाजाची घोर निराशा टाळावी, त्यांच्या पदरात काहीतरी पडावं म्हणून त्यांनी आक्रमकपणे पुढे येण्याची आवश्यकता आहे. भीती याच गोष्टीची आहे की पार्थ पवार यांची मागणी रास्त आहे, तर त्यांच्या मागणीला हे सरकार महत्त्व देऊन आक्रमकपणे पुढे येतं की भूतकाळात ज्या पद्धतीने आम्ही कवडीची किंमत देत नाही अशा प्रकारची विधानं पुढे आली होती, तर नेमकी काय किंमत देतं हे खऱ्या अर्थानं पाहिजे.
त्यांचं ट्विट याच्याकरता महत्त्वाचं आहे, ते युवा नेता हे बरोबर आहे, पण राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांचे ते चिरंजीव आहे, त्यांचाच आपल्या सरकारवर विश्वास नाही आहे का? कारण असं दिसतंय की sharad pawar पण म्हणतात दोन्ही राज्यांनी पुढाकार घ्यावा आणि केंद्राकडे आग्रह धरावा, कारण ते भाजपचे खासदार आहेत. विसंवाद दिसतोय का?
नाही, युवा नेते पार्थ पवार हे आक्रमकपणे त्यांची भूमिका मांडत असतात, पण खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर खाजगीमध्ये ह्या तिन्ही पक्षांच्या मंत्र्यांचा त्यांच्या सरकारवर विश्वास नाही, कारण यांचे अनेक मंत्री नाराज आहेत की मुख्यमंत्री भेटत नाहीत म्हणून, यांचे अनेक आमदार नाराज आहेत की आम्हाला मुख्यमंत्र्यांची भेट होत नाही म्हणून. महाराष्ट्रामधलं निम्म मंत्रिमंडळ जर स्वतःच्या सरकारवर नाराज असेल तर बाकीच्यांची तर काय, आपण बाकीच्यांचा विषयच आपण घ्यायला नको. तर त्याच्यामुळे हे आंतरविरोधानं भरलेलं एकमेकांवर नाराज असलेलं आणि त्याच्यामुळे मराठा समाज असेल, महाराष्ट्राची जनता असेल, कोरोनामुळे तडफडून होणारे मृत्यू असतील, या सगळ्या गोष्टींना हे तिन्ही पक्षाचे सरकार जबाबदार आहे.
धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आणि यानंतर आपण बघणार आहोत parth pawar यांचं हे ट्विट आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विनायक मेटे त्याचबरोबर नरेंद्र पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण बघणार आहोत.
बीड जिल्ह्यातील केतुरा या गावाच्या तरुणांनी काल मराठा आरक्षणाच्यामुळे आत्महत्या केली. ही आत्महत्या नसून ही अगदी हत्या आहे, तो बळी आहे आणि हा बळी घेण्याचं काम हे महाराष्ट्र शासनाच्या आघाडी सरकारनं, उद्धवजी ठाकरे सरकारने आणि अशोक चव्हाणांच्या उपसमितीनं घेतलेला आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. मागे अनेक दिवसापासून आम्ही सातत्यानं सांगत होतो की मराठा आरक्षणावर घटनापीठाकडे पाठवत असताना स्थगिती येणार नाही, या संदर्भातली काळजी घ्या, त्याचं नियोजन करा, त्याचं प्लॅनिंग करा. परंतु अशोक चव्हाणांच्या समितीनं आणि ठाकरे सरकारनं याच्याकडे साफ दुर्लक्ष केलेलं आहे.
यानंतर आपण एक ब्रेक घेऊन परत भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.